लेख आरशावरचं गंध, लेखक राजेंद्र वैशंपायन. काल एका ठिकाणी एक तसबीर पाहिली. त्या तसबिरीत श्री शंभो महादेवांच्या एका मंदिरातल्या पिंडीचं छायाचित्र होतं. त्या छायाचित्रात श्री महादेवांची पिंडी दिसत तर होतीच, पण त्याचबरोबर मंदिराच्या गर्भगृहात पिंडीच्या शेजारी एक आरसा ठेवलेला तोही दिसत होता. त्या छायाचित्राचं एक वैशिष्ट्य असं होतं की त्या आरशातही त्या पिंडीचं प्रतिबिंब पडलेलं होतं. म्हणजे एका छायाचित्रात मूळ पिंडी आणि त्या पिंडीचं आरशातलं प्रतिबिंब अशा एकाच छायाचित्रामध्ये दोन पिंडी दिसत होत्या. कुणीतरी पूजा करत असताना त्या तसबिरीला गंध लावलेलं होतं आणि गंमत म्हणजे ते गंध तसबिरीतल्या मूळ पिंडीला न लावता त्या छायाचित्रातल्या आरशात मूळ पिंडीचं जे प्रतिबिंब पडलं होतं त्याला लावलेलं होतं. हे पाहिल्यावर साहजिकच मनात पहिली प्रतिक्रिया उमटली की पूजा करणाऱ्यानं गंध चुकीच्या ठिकाणी लावलेला आहे. पण मग थोडा विचार केल्यावर मलाच त्यातली एक गंमत जाणवली. मनात आलं की तसबीर म्हणजे तरी कुठं प्रत्यक्ष पिंडी आहे, ते तर मंदिरातल्या खऱ्या पिंडीचं छायाचित्रच आहे. मग त्या मूळ पिंडीला गंध लावायच्या ऐवजी त्या छायाचित्रात आरशात पडलेल्या त्या पिंडीच्या प्रतिबिंबाला गंध लावलं तर त्यात बिघडलं कुठं? त्या छायाचित्रात बिंब कुठलं आणि प्रतिबिंब कुठलं हे ठरवायचं कसं? हेच चिंतन थोडं पुढं नेलं आणि व्यावहारिक जगातल्या गमती जमती लक्षात येऊ लागल्या. म्हणजे मी एखाद्या व्यक्तीचं किंवा वस्तूचं कौतुक करतो, पण त्या वस्तू किंवा माणसं हे ज्या जगन्नियंत्याचं प्रतिबिंब आहे त्या जगन्नियंत्याला मात्र मी सहज विसरतो. हे म्हणजे त्या तसबिरीतल्या आरशामधल्या पिंडीला गंध लावल्यासारखंच आहे. आणि हे मी प्रत्येक वेळी करतोय असंच नाही का? हे विश्वच खरं तर त्या मूळ जगन्नियंत्याचंच छायाचित्र आहे आणि माझं अस्तित्वही त्या छायाचित्राचाच एक भाग आहे. म्हणजे खरं तर मी स्वतःच एक छाया आहे, पण मुळात ते छायाचित्र हेच सत्य मानून माझी छाया ही त्याहीपेक्षा सत्य मानून त्या छायाचित्रातल्याही भगवंताच्या अस्तित्वाकडं दुर्लक्ष करून, म्हणजेच भगवंताच्या मूळ पिंडीकडं दुर्लक्ष करून मी त्या आरशातल्या माणूस नावाच्या जगन्नियंत्याच्या आरशातल्या प्रतिबिंबाला गंध लावण्यामध्ये अधिक गुरफटलो आहे असंच झालं नाही का?
आणि तसंही मी देवाच्या तसबीरीला गंध लावतो म्हणजे नक्की काय करतो? याच विचारात असताना अमृतानुभवामध्ये एक अप्रतिम दृष्टांत माऊलीने दिलेला आहे, त्याची आठवण झाली. जवकांत लपो बैसे तव नेणिजे जियोद्देशे, जिये दोघे आरिसे जिया दोघा. या ओवीचा मला समजलेला साधारण गोषवारा असा की जेव्हा शिव नाम आणि रूप यांच्या मागं लपतो तेव्हा शक्ती या नाम आणि रूपातच त्या शिवाची शक्ती प्रकट करते. जणू शिव आणि शक्ती हे एकमेकांचे आरसे होतात आणि एकमेकांना न्याहाळतात. त्यामुळं नक्की कोण कोणाचं प्रतिबिंब आहे हे सांगणं कठीण होतं आणि हाच आदिमायेचा खेळ अनादी अनंत सुरू आहे. किती सुंदर कल्पना आहे. जर एक स्वच्छ आरसा आपण बरोबर त्याच आकाराच्या दुसऱ्या स्वच्छ आरशासमोर ठेवला तर नक्की कुणाचं प्रतिबिंब कुणात पडतंय हे कसं ठरवणार? काव्य, शास्त्र आणि अध्यात्म या तिन्ही दृष्टीनं किती मोहक दृष्टांत आहे हा. मी जेव्हा त्या तसबीरीतल्या आरशामधल्या पिंडीला गंध लावलेलं पाहिलं त्यावेळी या ओवीतला अर्थ अधिक ठसला आणि त्रयस्थाच्या भूमिकेतून भगवंत या विश्वाचा सगळा खेळ कसा पाहत असेल याची अंशांशानं का होईना पण कल्पनेच्या पातळीवरती जाणीव झाली. आता ती तसबीर पाहिली आणि तसबीरीतल्या आरशामधल्या पिंडीच्या प्रतिबिंबाला गंध लावलेलं पाहिलं तर हसू येणार नाही, उलट कोहमचा विचार मनात येईल. व्यावहारिकदृष्ट्या चुकीच्या ठिकाणी लावला गेलेला केवळ एक गंधाचा टिळाही किती अध्यात्म संबंध. लेखन राजेंद्र वैशंपायन. भ्रमणध्वनी nine three two three double two seven two double seven. या लेखाचं वाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी.